SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अधिकारी साहेब शाखा अभियंता सुरेकर यांना निलंबित करा, सातपूर कॉलनी येथील रहिवाशांची मागणी. सविस्तर वृत्त असे, सातपूर कॉलनी येथील शिवनेरी स्वराज्य चौकातील पाण्याचा प्रश्न हा गंभीर झाला आहे. त्याच अनुषंगाने येथील नागरिकांनी सामाजिक कार्यकर्ते धीरजभाऊ शेळके यांना ही गोष्ट निदर्शनास आणून दिली. त्यांनी तात्काळ पाणीपुरवठा अधिकारी रवींद्र पाटील यांना संपर्क करून या नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी आग्रह धरला. परंतु पाणी येत नसल्याने नागरिकांनी त्यांची तक्रार प्रभाग क्रमांक 10 आणि 11 येथील शाखा अभियंता सुरेकर यांना फोनद्वारे माहिती दिली होती. परंतु उडवाउडवीची उत्तरे आणि मुजोरीपणा दाखवत या शाखा अभियंत्याने नागरिकांना वेठीस धरल्याचा आरोप येथील स्थानिक नागरिकांनी केला आहे. परंतु त्यांचे काम देखील न केल्यामुळे आज दिनांक 18 मार्च रोजी पाणीपुरवठा अधिकारी रवींद्र पाटील यांनी शिवनेरी स्वराज्य चौक सातपूर कॉलनी येथे भेट दिली असता येथील नागरिकांनी सुरेकर यांना निलंबित करण्याची मागणी पाणीपुरवठा अधिकारी रवींद्र पाटील यांच्याकडे केली आहे. या प्रसंगी स्थानिक नागरिकांनी आपले मनोगत व्यक्त करीत माहिती दिली.
प्रभाग क्रमांक 10 आणि 11मधील काही महिला आणि आम्ही सगळेजण पुरुष मंडळी इथे जमलो आहे. श्री धीरजभाऊ शेळके यांचं संपर्क कार्यालय. आम्ही धीरजभाऊंपर्यंत एक प्रश्न पोहोचवला होता की होतं काय की या सगळ्या प्रभागामध्ये सगळ्या ठिकाणी पाण्याचं असमान वितरण आहे. सगळेजण पाणीपट्टी भरतात, त्यामुळे सगळ्यांना सारख्या दाबाने पाणी मिळालंच पाहिजे. पण काही भागामध्ये खूप सारं पाणी जातं आहे, तिथे वेळीची मर्यादा नाही आहे किंवा प्रेशरसुद्धा जास्त आहे. आणि आमचा जो परिसर आहे इथे मात्र अत्यंत कमी दाबाने आणि कमी वेळ पाणी येतं आहे. काही ठिकाणी ओपन नळ सोडून दिले जात आहेत, तर काही ठिकाणी पाणी येत नाही, हंडाही भरत नाही आहे आणि काही ठिकाणी हंडेचे हंडे वाया जात आहेत. तर हे जे असमान वितरण हे सगळ्यांना सारखं झालं पाहिजे. आणि जे सुरेकर म्हणून अधिकारी जे शाखा व्यवस्थापक ज्यांच्याकडे प्रभाग क्रमांक 10 आणि 11ची जबाबदारी, त्यांच्याशी संपर्क साधला असता त्यांचं बोलण्याची टोनिंग अत्यंत चुकीची आहे किंवा ती अधिकारी पदाला किंवा नगरपालिकेला साजेशी नाही आहे. तर त्यांनी त्यांच्या त्या टोनमध्ये बदल करावा, अन्यथा त्यांची लेखी तक्रार देऊन त्यांची वरपर्यंत कशी त्यांच्यावरती कारवाई होईल याची व्यवस्था आम्ही नक्की नागरिक म्हणून करणार आहोत. आणि त्यांनी त्यांच्या भाषेमध्ये बदल करावा. या ठिकाणी पाटील साहेब उपस्थित आहे, जे स्वतः अभियंता, अत्यंत नम्रपणे त्यांनी आमचं सगळं ऐकून घेतलं आहे आणि लवकरात लवकर या सगळ्यामध्ये बदल होईल असं त्यांनी आम्हाला आश्वस्त केलं आहे. त्याबद्दल मी त्यांच्या नागरिकांच्या वतीने धन्यवाद मानतो. आणि सुरेकरांना मात्र या ठिकाणी आम्ही सूचना करतो की त्यांनी जर त्यांच्या टोनमध्ये बदल नाही केला तर नागरिकांची टोन त्यांना अजून माहीत नसेल, मग आम्ही पण आमचे नेते धीरजभाऊ शेळके असतील यांच्या मार्गदर्शनात कसं काम करायचं ते आम्ही नक्की त्यांना दाखवू.
सातपूर कॉलनीमध्ये पाण्याचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. संबंधित अधिकाऱ्यांना आम्ही वारंवार फोन करून, कॉल करून, भेटून पण सांगून ते काही त्याचं लक्ष देत नाही. त्याच्यामुळे आम्ही सुरेकर साहेब यांची बदली करण्याची सर्व लोकांनीच बदली सांगून संबंधित अधिकाऱ्यांना सांगून आम्ही त्यांची बदली करावी अशी विनंती त्यांना केलेली आहे. जर त्यांच्याकडून होत नसेल तर आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना किंवा आयुक्तांना भेटून त्या अधिकाऱ्याची बदली करावी अशी विनंती करणार आहे. आणि हा पाण्याचा प्रॉब्लेम लवकरात लवकर सॉल्व्ह व्हावा अन्यथा नाही झाला तर मोठं जन आंदोलन उभारण्यात येईल.
तसेच यावेळी अधिकारी रवींद्र पाटील यांनी बोलताना अधिक माहिती देत काय कारवाई करणार असे यावेळी सांगितले.
च्या म्हणण्याप्रमाणे प्रभाग 10 व 11मधील नागरिकांनी जे आहे आमच्या अभियंत्यांना केलेल्या म्हणजे त्यांच्या पाण्याच्या तक्रारी ते दखल घेत नाही अशा तक्रारी आलेल्या आहे. याबाबत मी आज जे आहे त्यांना समक्ष बोलवलेले आहे. आमचे पूर्ण प्रभाग 10 व 11मधील सर्व वॉलमन मिस्त्री यांच्याबरोबर पाणी नियोजनाची मीटिंग बोलवलेली आहे. तर त्यात ती चर्चा करून त्यांना त्याबाबत जे आहे ताकीद देऊन जे आहे त्यांच्या कामात सुधारणा होण्याबाबत मी प्रयत्न करणार आहे.
याप्रसंगी स्थानिक रहिवासी राजेश खताळे, चेतन खैरनार, बंटी लबडे, बापू मामा बाविस्कर, शैलेश खताळे, मनीषा साळवे, खताळे मावशी यांसह परिसरातील महिला, नागरिक आणि मोठ्या संख्येने उपस्थित होते. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अडांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.